आपण बघितलं असेल या सांगली जिल्ह्यामध्ये एक अपघाताने झालेले आमदार अपघाताने आणि देशाचे नेते राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की या देशामध्ये मतांची चोरी झाली त्या मतांच्या चोरीने झालेले एक आमदार गोपीचंद पडळकर नेहमी वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार साहेब असतील आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब असतील यांच्यावरती टीका करत राहून आपल्याला एक पब्लिसिटी मिळवणं आणि आमच्या पक्षाच्या नेत्याच्यावरती टीका करून तिथं त्यांच्या नेत्यांच्याकडे उजरेगिरी करणं याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही काम ते करत नाही माझं त्यांना सांगणं आहे आपण ज्या वेळेला साहेबांच्या वरती बोलत असता त्यावेळेला साहेबांच्या विकासाचं धोरण काय आहे त्याचा तुम्ही जरा थोडासा अभ्यास करा पण तुम्हाला अभ्यास करा म्हणून सांगणं म्हणजे हा एक फार मोठा विरोधाचा भाग होईल या महाराष्ट्राला एक वेगळी गलिमा एक वेगळी संस्कृती लाभलेली आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या महाराष्ट्राचा सुवर्ण कलश या महाराष्ट्रात आणला या महाराष्ट्राला एक चांगला आदर्श लाभला होता आणि त्याच महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये त्या पडळकरांनी जो चुकीच्या पद्धतीनं गुंडागर्दी केली ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं खर तर यामुळे सांगली जिल्ह्याचं तर नाक कापलं गेलंच पण दोन विरोधवास या ठिकाणी पाहायला मिळाले ज्या धनगर समाजातून ते येतात त्या समाजातून स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुखांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्शवत नेतृत्व कसं असतं अशा प्रकारचा आदर्शवत घालून दिला आणि त्याचाच विरोधभास म्हणजे पडळकरांनी जो विधानभवनामध्ये दंगा केला तो प्रकार वारंवार साहेबांच्यावरती बोलणं वारंवार साहेबांच्यावरती टीका करणं याच्यापेक्षा पडळकर तुम्हाला धनगर समाजाने मत दिलेली आहेत तर त्यांच्या आरक्षणाचं काय झालं त्याच्यावरती बोला जे लढे उभे करून महाराष्ट्रातल्या सगळ्या चळवळी तुम्ही संपवल्या चळवळी धनगर समाजाला थांबवण्याचं काम केलं ते महापाप केलं ते तुम्ही आता कुठंतरी थांबवा याच्याऐवजी आरक्षणाच्या बाबतीत बोला धनगर समाजाच्या मुद्द्यावरती बोला ज्या जतकरांनी तुम्हाला निवडून दिलं त्या जतकरांच्या बाबतीत तुम्ही एकही प्रश्न गेल्या सभागृहा अधिवेशनामध्ये सभागृहात मांडला नाही आणि त्याचबरोबर अनेक लोकांना अलीकडे अलीकडच्या काळात काय झालंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या साहेबांच्यावरती बोललं की आपल्याला वाहवा मिळते पब्लिसिटी मिळते म्हणून साहेबांच्या वरती बोलण्याचा एक नवीन प्रकार आणि अलीकडच्या नेत्यांनी बांधला जर आपण काही दिवसापूर्वीच्या बातम्या बघितल्या तर काही जणांच्या वरती केसेस आहेत खोट्या केसेस आहेत अशा प्रकारच्या बलगणा झाल्या मग मला एक प्रश्न पडतो भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर यांच्या सगळ्या केसेस नील होतात कशा हे सगळे निर्दोष कसे काय होतात त्याच्यामुळं सत्तेच्या लालची बोटी सगळे लोक सत्तेकडे जात आहेत पण सत्तेच्या बाजूने जात असताना इथली लोक इथली जनता सगळ्या देशात पण इंग्रजांनी जाताना भाजपाच्या रूपाने या सोडून गेलेले आहेत हे महाभयंकर जिवंत आहे आज आपल्या सगळ्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छित आहे आज खऱ्या अर्थानं देशाला गरज आहे आज जितक्या आपल्याला महात्मा गांधीची माहिती आहे तितकेच आपल्याला भगतसिंग राजगुरु माहिती माहितीये देशाचा स्वातंत्र्याचा हा दुसरा लढा आहे तिथे या वाचा विरणना तर घेतूच पण अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणाऱ्यांना बाजूला सारून खऱ्या लोकशाहीसाठी स्वातंत्र्याच्या दुसऱ्या संग्रामासाठी आपण सगळे सगळेजण युवक सज्ज राहूयात आणि माझी विनंती राहील त्या जे साहेबांच्यावरती बोलतात अशा सर्व मंडळींना आपण सूर्यावरती फुंकण्याचा आणि हुंडाच्या पृष्ठभागाचा मुका घेण्याचा प्रयत्न करू नका येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस तुम्हाला या गोष्टीबद्दल जिथं तिथं धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही